नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्सचा आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक घटक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत. तो काय करत आहोत आपण मागील काही व्हिडिओमध्ये सिद्धांत वेगवेगळ्या अर्थतज्ञांनी मांडलेले जे सिद्धांत आहेत ते अभ्यासण्यास सुरुवात केलेली आहे. मग त्यामध्ये आपण ॲडम स्मिथ यांचा निरपेक्ष खर्च लाभाचा सिद्धांत सविस्तर अभ्यासलेला आहे. त्याचबरोबर डेव्हिड रिकार्डो यांचा तुलनात्मक खर्च लाभाचा सिद्धांतसुद्धा काय केलेला आहे, अभ्यासलेला आहे. गृहीते असतील किंवा उदाहरणं असतील त्याद्वारे अभ्यासलेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत आहेत याच्यातीलच एक सिद्धांत आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचा तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांत डेव्हिड रिकार्डो. आपण मागील व्हिडिओमध्ये तो अभ्यासलेला आहे. त्यातीलच काय करणार आहोत, त्या सिद्धांतावरती जो डेव्हिड रिकार्डो यांनी जो मांडलेला सिद्धांत आहे याच्यावरती काही अर्थतज्ञांनी टीका केलेल्या आहेत. त्या काय करणार आहोत आपण, कोणकोणत्या टीका केलेल्या आहेत त्या काय करणार आहोत आपण सविस्तर अभ्यासणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय करणार आहोत, टीकात्मक परीक्षण करणार आहोत. आता आंतरराष्ट्रीय व्यापाराचा तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांत आहे याच्यामध्ये डेव्हिड रिकार्डो यांनी उत्पादन खर्चाचे तीन अवस्था सांगितलेल्या आहेत. त्यासुद्धा आपण काय केलेले आहेत उदाहरणाद्वारे सविस्तर मागील व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहे. तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ अभ्यासू शकता. आता थोडक्यात आपण ह्या सिद्धांतामध्ये रिकार्डोंनी काय सांगितलेलं आहे ते थोडक्यात काय करूया, उजळणी घेऊया. मग नंतर आपण काय करूया, टीका अर्थतज्ञांनी कोणकोणत्या टीका मांडलेल्या आहेत ते पाहूया. आता डेव्हिड रिकार्डो काय म्हणतात की दोन देशामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार का घडून येतो किंवा वस्तू विनिमयाचा दर कसा ठरतो हे स्पष्ट करण्यासाठी रिकार्डो यांनी काय केलेलं आहे, तुलनात्मक उत्पादन खर्च लाभाचं तत्व मांडलेलं आहे. ते काय म्हणतात की एखाद्या देशाला लाभलेली जी नैसर्गिक साधन संपत्ती असेल किंवा हवामान असेल, श्रमाची उपलब्धता असेल किंवा श्रमाची उत्पादकता असेल, तंत्रज्ञान असेल, ह्या ज्या इतर सुविधा आहेत ह्या लक्षात घेऊन विशिष्ट वस्तूंच्या उत्पादनासाठी, बघा ते काय म्हणतात, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी विचारामध्ये घेऊन लक्षात घेऊन विशिष्ट वस्तूंच्या उत्पादनासाठी एखाद्या देशामध्ये जर अनुकूल परिस्थिती असेल तर त्या देशानं काय करावं, त्याच वस्तूंच्या उत्पादनावरती लक्ष केंद्रित करावं आणि त्याच त्या देशानं त्याच वस्तूंच्या उत्पादनाबाबत काय करावं, विशेषीकरण करावं आणि त्या वस्तूंचं गरजेपेक्षा जास्त उत्पादन घ्यावं आणि अतिरिक्त जे उत्पादन होईल म्हणजे स्वदेशाची गरज भागवून जे अतिरिक्त उत्पादन होईल त्याची काय करावी, दुसऱ्या देशाला निर्यात करावी. आणि तुलनेनं ज्या वस्तूंचा उत्पादन खर्च आपल्या देशामध्ये अधिक येतो म्हणजे ज्या वस्तू जी ज्या वस्तूच्या उत्पादन खर्चा खर्च हा उत्पा त्या देशामध्ये जास्त असेल त्याची काय करावी, त्याचं उत्पादन न घेता ते काय करावं, त्या वस्तूंच्या काय करावं, इतर देशामधून काय करावं, त्याची आयात करावी. म्हणजे ते वस्तूच्या उत्पादनामध्ये विशेषीकरण करणं कठीण असेल अशा वस्तूंची काय करावी, तो देश काय करेल, इतर देशांकडून आयात करेल. असं त्यांनी काय केलेलं आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे थोडक्यात डेव्हिड रिकार्डो काय म्हणतात की जो तुलनात्मक फरक आहे, तुलनात्मक खर्च लाभ आहे, याच्यातूनच काय होत असतो, आंतरराष्ट्रीय व्यापार फायदेशीर ठरत असतो. म्हणजे दोन देशामध्ये उत्पादित होणाऱ्या वस्तूंच्या उत्पादन खर्चातील तफावत हेच व्यापार निर्मितीचं महत्त्वाचं कारण आहे असं मत त्यांनी काय केलेलं आहे, हे आपल्या तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांतामध्ये व्यक्त केलेलं आहे. म्हणजे ॲडम स्मिथ यांनी जो निरपेक्ष खर्च लाभाचा सिद्धांत मांडलेला आहे तो आपण सविस्तर अभ्यासलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की प्रत्येक राष्ट्रानं त्यांना ज्या वस्तूंच्या बाबतीत निरपेक्ष खर्च लाभ प्राप्त होतो अशाच वस्तूंचं काय करावं, उत्पादन करावं आणि त्यांची काय करावी, निर्यात करावी आणि अन्य वस्तूंचं काय करावं, उत्पादन न करता त्यांची काय करावी, आयात करावी, असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजेच काय तर निरपेक्ष खर्च लाभाच्या अवस्थेमध्येच व्यापार उद्भवतो आणि तो दोन्ही देशांना काय असतो, फायदेशीर ठरतो, असं मत ॲडम स्मिथ यांनी आपल्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. आणि रिकार्डोंनी काय केलं तर ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे त्या सिद्धांतामध्ये सुधारणा केली आणि आपला तौलनिक उत्पादन खर्च लाभ सिद्धांत म्हणजे तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांत मांडला. आणि या सिद्धांतामध्ये त्यांनी असं व्यक्त मत व्यक्त केलेलं आहे की निरपेक्ष त्यांनी काय म्हटलेलं आहे की निरपेक्ष खर्च लाभ प्रमाणच तुलनात्मक खर्च लाभाच्या अवस्थेत देखील दोन देशामध्ये काय होत असतो, व्यापार उद्भवतो आणि तो काय असतो, फायदेशीर पण ठरत असतो. आता हा सिद्धांत मांडताना त्यांनी काही गृहीतं धरलेली आहेत, मग ती पण गृहीतं अभ्यासूया. म्हणजे त्या गृहीतावरती जी गृहीतं धरलेली आहेत त्याच्यावरतीच काय केलेले आहेत, अर्थतज्ञांनी टीका केलेली आहेत. त्यामुळे आपण काय करूया, थोडक्यात गृहीत कोणकोणते आहेत ते सुद्धा माहीत करून घेऊया. मग त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की फक्त दोनच देश आहेत, त्यांनी दोनच दोनच देश गृहीत धरलेले आहेत. त्याचबरोबर दोन वस्तूंचा व्यापार होतो असं गृहीत धरलेलं आहे. श्रम त्याच्यामध्ये जे उत्पादनाचे घटक आहेत त्याच्यामध्ये श्रम हाच उत्पादनाचा घटक आहे आणि इतर उत्पादन घटक श्रमामध्ये रूपांतरित करून काय केलेले आहेत, त्याच्यामध्ये त्या प्रतिमानातील क्लिष्टता कमी करता येतं असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर उत्पादन स्थिर उत्पादन स्थिर उत्पादन फलाचा नियम गृहीत धरलेला आहे किंवा श्रमाचे सर्व नग एकजिनसी असतात असं म्हटलेलं आहे. वस्तूच्या किमती त्याच्या वास्तव खर्चानुसार ठरतात असंही त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये गृहीत धरलेलं आहे. त्याचबरोबर दोन्ही देशामध्ये पूर्ण रोजगार पातळी असते, मुक्त व्यापाराचं अस्तित्व असतं, त्याच्यामध्ये तो खुला व्यापार तिथं काय असतो, अस्तित्वात असतो. त्याचबरोबर त्याच्यासाठी दीर्घ कालावधी गृहीत धरलेला आहे. यासारखे काय केलेले आहेत गृहीतक, त्यांनी काय केलेले सिद्धांत मांडताना गृहीत धरलेले आहे. आता आपण काय करूया पुढं, त्या अर्थतज्ञांनी कोणकोणत्या टीका केलेल्या आहेत ते काय करूया आपण एक एक सविस्तर अभ्यासूया. बघा, त्याच्यामध्ये पहिले आहे श्रम खर्चाचे अवास्तव गृहीत. आता आपण गृहीत बघितले त्याच्यामध्येच त्यांनी काय गृहीत धरलेले आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये की श्रम हाच महत्त्वाचा उत्पादन घटक असं म्हटलेलं आहे.
म्हणजे जे उत्पादनाचे चार घटक आहेत, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक, याच्यापैकी फक्त श्रम रिकार्डोनी काय केलेलं आहे, त्यांच्या तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांतामध्ये श्रममूल्य खर्चावरच हा सिद्धांत काय केलेला आहे, आधारित आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांनी श्रममूल्य खर्चावरतीच हा सिद्धांत मांडलेला आहे. म्हणजे उत्पा वस्तूच्या उत्पादन खर्चामध्ये मजुरी खर्चाचाच विचार इथं काय केलेला आहे, घेतलेला आहे. म्हणजे कोणत्याही वस्तूच्या निर्मितीसाठी श्रमाव्यतिरिक्त भूमी, भांडवल, संघटन हे जे उत्पादनाचे घटक आहेत यांची सुद्धा आवश्यकता असते असं त्यांनी काय केलेलं इथं गृहीत धरलेलं नाही. त्यांनी फक्त श्रम ह्या मजुरी ह्याच घटकाला जास्त महत्त्व दिलेलं आहे. पण टीकाकार काय म्हणतात की श्रम खर्चाशिवाय सुद्धा भांडवलाचं व्याज असेल, भूमीचा खंड असेल किंवा संयोजकाचा नफा असेल याचाही समावेश उत्पादन खर्चामध्ये करणं आवश्यक आहे. आणि वस्तूच्या उत्पादन खर्चाची गणना करताना किंवा मोजणी करताना केवळ श्रम हा घटक विचारात घेऊन चालत नाही, तर इतर उत्पादन घटकांचाही विचार करावा लागतो. त्याशिवाय दोन देशातील श्रमिक सारखे नसतात, त्यांच्या कार्यक्षमतेत बरीच भिन्नता दिसून येते, त्यामुळे उत्पादन खर्चाची तुलना करता येत नाही असंही त्यांनी काय केलेलं आहे टीकाकारांनी म्हटलेलं आहे. म्हणजे थोडक्यात डेव्हिड रिकार्डो यांनी जो श्रम खर्चाला अवास्तव श्रम खर्चाचा अवास्तव गृहीत मांडलेला आहे किंवा श्रम खर्चाला जास्त महत्त्व दिलेलं आहे, त्या ते काय करतात, टीकाकार नाकारतात. ते काय म्हणतात, इतर उत्पादन घटकसुद्धा काय आहेत, महत्त्वाचे आहेत. म्हणजे कोणत्याही वस्तूची निर्मिती करण्यासाठी इतर घटकसुद्धा काय असतात, आवश्यक असतात. त्यामुळं ही एक टीका केलेली आहे. त्यानंतर पुढं आहे बघा वाहतूक खर्च दुर्लक्षित. आता रिकॉर्ड डेव्हिड रिकार्डो यांनी काय केलेलं आहे, वाहतूक खर्च दुर्लक्षित केलेला आहे किंवा वाहतूक खर्च शून्य असतो किंवा वाहतूक खर्चाचा अभाव असतो, त्या सिद्धांतामध्ये असं काय केलेलं आहे त्यांनी गृहीत धरलेलं आहे. म्हणजे रिकार्डो काय म्हणतात की उत्पादन क्षेत्रामध्ये वाहतूक खर्च फारसा महत्त्वाचा नसतो, त्यामुळे त्यांनी त्यांच्या सिद्धांतात वाहतूक खर्चाचा विचार केलेला नाही. परंतु वाहतूक खर्च केल्याशिवाय म्हणजे टीकाकार काय म्हणतात की वाहतूक खर्च केल्याशिवाय एका देशातून दुसऱ्या देशात वस्तू जाऊच शकत नाहीत असं टीकाकारांचं मत आहे. म्हणजे कोणत्याही वस्तूच्या उत्पादन खर्चाची मोजणी करताना वाहतूक खर्च तिथं काय असतो, महत्त्वाचा ठरतो. आणि त्याच्याबरोबरच वाहतूक खर्चातील बदलामुळे सुद्धा काय होतं, उत्पादन खर्चामध्ये बदल होऊन आंतरराष्ट्रीय व्यापाराचा काय होतो, आकारही त्या प्रमाणात बदलू शकतो. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी केवळ उत्पादन खर्चातील फरक विचारात घेऊन चालत नाही, तर काय होत नाही, तर त्याचबरोबर वाहतूक खर्चाचा सुद्धा तिथं काय करावा लागतो, विचार करावा लागतो. आणि ही गोष्ट रिकार्डो यांनी काय केलेली नाही, विचारात घेतलेली नाही. हा एक तो काय त्यांच्या सिद्धांतातील दोष आहे असं टीकाकारांचं मत आहे. त्यानंतर पुढे आहे बघा स्थिर उत्पादन फलाचे गृहीत. आता मी गृहीत सांगितले सुरुवातीला, त्याच्यामध्येच बघा उत्पादन फल कसं आहे, स्थिर उत्पादन फलाचं गृहीत आहे असं त्यांनी काय केलेलं आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये गृहीत धरले, म्हणजे किंवा उत्पादन व्ययाच्या नियमाला त्यांनी काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे.
म्हणजे रिकार्डो यांनी आपल्या सिद्धांताची मांडणी करताना श्रम हा उत्पादन घटक वापरत असताना स्थिर उत्पादन फलाचा अनुभव येतो असं त्यांनी काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. परंतु आधुनिक काळामध्ये उत्पादन क्षेत्रात स्थिर उत्पादन फलाबरोबरच वाढत्या उत्पादन फल किंवा घटत्या उत्पादन फलाचा सुद्धा नियम अनुभवास येतो असं काय टीकाकारांचं मत आहे. आणि ही बाब रिकार्डो यांनी विचारात घेतलेली नाही, त्यामुळे या सिद्धांताचं महत्त्व काय होतं तिथं मर्यादित झालेलं आहे असं काय केलेलं आहे टीकाकारांनी सांगितलेलं मत मत मांडलेलं आहे. ती एक टीका केलेली आहे. म्हणजे स्थिर उत्पादन फलाबरोबरच वाढत्या फलाचा नियम किंवा घटत्या फलाचा नियमसुद्धा अनुभवास येतो असं टीकाकारांचं मत आहे. आणि ते काय केलेलं आहे इथं रिकार्डोनी ते काय केलेलं आहे विचारात घेतलेलं नाही. त्यानंतर पुढचं पुढची टीका आहे बघा, मुक्त खुला व्यापार अवास्तव गृहीत. बघा मी सुरुवातीला सांगितलं हा सिद्धांत मांडताना रिकार्डोनी काय केलेलं आहे, मुक्त किंवा खुल्या व्यापार धोरणाचा स्वीकार केलेला आहे. म्हणजे रिकार्डो यांनी आपल्या सिद्धांतात मुक्त व्यापार धोरणाचं समर्थन केलेलं आहे, परंतु आधुनिक काळामध्ये जगात जागतिक व्यापार संघटना असेल किंवा सार्क असेल, जी आठ असेल किंवा जी ट्वेंटी असेल, देश या देशांनी व्यापारविषयक धोरणामध्ये काय केलेलं आहे, विविध नियम तयार केलेले आहेत आणि त्यांचं पालन हे सभासद देशांना करणं काय असतं, बंधनकारक असतं. म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापार हा पूर्णपणे काय झालेला नाही, मुक्तपणे मुक्त राहिलेला नाही. या बाबीकडे रिकार्डो यांनी काय केलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे टीकाकार काय म्हणतात की मुक्त रिकार्डो यांनी जो मुक्त किंवा खुल्या व्यापार धोरणाचं समर्थन केलेलं आहे, परंतु एकविसाव्या शतकामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार हा पूर्णपणे मुक्त राहिलेला नाही आणि याच्याकडे या रिकॉर्ड डेव्हिड रिकार्डो यांनी काय केलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. त्यानंतर पुढचं पुढची टीका आहे बघा, दोन देशांची आर्थिक स्थिती. आता दोन देश, आता गृहीतामध्येच आपण बघितलं की ह्याच्यामध्ये दोन वस्तू आणि दोन देश असं काय केलेले आहेत, गृहीत धरलेले आहेत. म्हणजे दोन देश रिकार्डोनी काय त्याचबरोबर काय गृहीत धरलेलं आहे की दोन देश हे आर्थिकदृष्ट्या समान पातळीवर असतात. म्हणजे ह्या गृहीताचा काय केलेलं आहे त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये वा उपयोग केलेला आहे किंवा सिद्धांतामध्ये त्यांनी तसं काय केलेलं आहे, नमूद केलेलं आहे. परंतु कोणतंही कोणतेही दोन देश हे समान आर्थिक परिस्थितीत नसतात असं टीकाकारांचं मत आहे. त्यामुळे उत्पादन खर्चातील तफावत किंवा मागणीची लवचिकता या दोन देशात व्यापारविषयक आकारमान निश्चित करणाऱ्या घटकांकडे दुर्लक्ष करून चालत नाही आणि ही बाब काय झालेली आहे रिकार्डो यांनी लक्षात घेतलेली नाही. त्यानंतर पुढची टीका आहे बघा, उत्पादन घटकांची गतिशीलतेचे गृहीत. उत्पादन घटकांच्या घटकांची गतिशीलतेचे गृहीत. आता या सिद्धांतामध्ये जो डेव्हिड रिकार्डो यांचा सिद्धांत आहे त्याच्यामध्ये उत्पादनाचे घटक देशामध्ये गतिशील असून देशादेशामध्ये अजिबात गतिशील नसतात असं गृहीत धरलेलं आहे.
परंतु ते काय आहे? चुकीचं आहे. टीकाकार काय म्हणतात की उत्पादनाचे सर्व घटक देशांतर्गत दृष्टीनेही पूर्णतः गतिशील नसतात आणि उत्पादन घटकांच्या गतिशीलतेवरून काय होतं, भाषा असेल, चालीरीती असेल किंवा कौटुंबिक जिव्हाळा असेल, कायदेशीर अडचणी असेल इत्यादीमुळे सुद्धा तिथं काय होतात, मर्यादा पडतात. आणि याशिवाय देशादेशात उत्पादनाचे ग घटक आहे ते काय असतात, गतिहीन असतात, असंही म्हणता येत नाही, असं टीकाकारांचं मत आहे. म्हणजे भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये मजूर एका प्रांतातून दुसऱ्या प्रांतात किंवा एका उद्योगातून दुसऱ्या उद्योगात सहजासहजी ते जाण्यास तयार नसतात. म्हणजे जादा आर्थिक मोबदला मिळवण्यासाठी श्रम आणि भांडवल हे घटक एका देशातून दुसऱ्या देशात गेल्याचं दिसून येतं. म्हणजे टीकाकारांचं काय मत आहे की उत्पादन घटकांची जी गतिशीलता आहे हे गृहीत धरलेलं आहे ते काय आहे, पूर्णपणे ते गृहीत काय आहे ते चुकीचं आहे. ही एक टीका आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, पूर्ण रोजगार अवास्तव गृहीत. आता रिकार्डोने आपल्या सिद्धांतामध्ये दोन देशात पूर्ण रोजगार असतो असं गृहीत धरलेलं आहे. म्हणजे त्यांनी सिद्धांतामध्ये दोन देश दोन वस्तू गृहीत धरलेले आहेत, मग दोन देशामध्ये पूर्ण रोजगार असतो असं गृहीत धरलेलं आहे, परंतु आज जगातील कोणत्याही देशामध्ये पूर्ण रोजगाराची परिस्थिती आढळून येत नाही. पूर्ण रोजगाराची अवस्था सर्वसाधारण अवस्था नाही असं टीकाकारांचं मत आहे. आणि ती सर्वसाधारण अवस्था नसल्यामुळं पूर्ण रोजगाराचं सर्व दोष या सिद्धांतामध्ये समाविष्ट होतात. अशा स्वरूपाची टीका या सिद्धांतावर टीकाकारांनी केलेली आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, पूर्ण स्पर्धेचे सदोष गृहीत. आता आंतरराष्ट्रीय व्यापाराचा हा जो सिद्धांत आहे, तुलनात्मक खर्च लाभाचा सिद्धांत, हा पूर्ण स्पर्धेच्या आधारावर मांडला गेला आहे. परंतु पूर्ण स्पर्धा जी आहे ती पूर्ण स्पर्धा ही आदर्श बाजारपेठ आहे असं टीकाकारांचं मत आहे. आणि आदर्श बाजारपेठ असून ती अस्तित्वात नसल्यानं पूर्ण स्पर्धेचे जे सर्व दोष आहेत या स्पष्टीकरणामध्ये दिसून येतात आणि ही टीका या सिद्धांतावर केली जाते. म्हणजे अपूर्ण अथवा मक्तेदारीयुक्त स्पर्धेच्या आजच्या काळात हा सिद्धांत काय होतो, निरुपयोगी ठरतो असं टीकाकारांचं मत आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, उत्पादन खर्च कमी असलेल्या वस्तूंच्या निर्मितीवर लक्ष द्यावे हे अयोग्य. म्हणजे बघा, सिद्धांतामध्येच काय म्हटलेलं आहे की ज्या देशामध्ये ज्या वस्तूच्या उत्पादन उत्पादनाचा खर्च हा कमी असतो त्याचं काय करावं, उत्पादन जास्त घ्यावं, म्हणजे जे जास्त घ्यावं, अतिरिक्त जे उत्पादन होणार आहे ते काय करावं, दुसऱ्या देशाला त्याची काय करावी, निर्यात करावी. आणि दुसऱ्या देशानं पण काय करावं, त्या देशामध्ये ज्या वस्तूच्या उत्पा वस्तूच्या बाबतीत उत्पादन खर्च कमी आहे त्याचं जास्त उत्पादन घ्यावं आणि त्याचं काय करावं, दुसऱ्या देशाला निर्यात करावी. आणि दुसऱ्या देशाकडून काय करावं, ज्या वस्तूचं उत्पादन खर्च जास्त येणार आहे त्याचं स्वते स्वदेशामध्ये त्या वस्तूचं उत्पादन न घेता इतर देशाकडून काय करावी, त्याची आयात करावी. हे काय केलेलं आहे त्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. पण टीकाकार काय म्हणतात की उत्पादन खर्च कमी असलेल्या वस्तूंच्या निर्मितीवर लक्ष द्यावं हे काय आहे इथं अयोग्य आहे. म्हणजे डेव्हिड रिकार्डो काय म्हणतात की उत्पादन खर्च कमी असलेल्या वस्तू आहे त्याच्यावरती त्या वस्तूंचं जास्त उत्पादन निघण्यावरती काय करावं, लक्ष केंद्रित करावं, त्याच्यामध्ये काय करावे, विशेषीकरण करावं. परंतु टीकाकार काय म्हणतात ते अयोग्य आहे.
म्हणजे ज्या वस्तूंचा उत्पादन खर्च कमी आहे त्या वस्तूंच्या निर्मितीवर लक्ष केंद्रित करावं आणि ज्या वस्तूंचा उत्पादनाचा खर्च जास्त आहे अशा वस्तूंची आयात करावी. म्हणजे दोन्ही देशांचा काय होईल, फायदा होईल. परंतु असं करणं नेहमीच फायद्याचं ठरेल असं नाही किंवा नेहमीच फायद्याचं ठरेल ठरत नाही असं टीकाकारांचं मत आहे. म्हणजे उदाहरणार्थ संरक्षण साहित्य असेल किंवा अवकाश संशोधन असेल, अणुशक्ती असेल, यासाठी फार मोठ्या प्रमाणावर उत्पादन खर्च येतो आणि असं असूनसुद्धा त्या देशाच्या देशाच्या दृष्टिकोनातून किंवा सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून या बाबतीमध्ये परावलंबी राहून चालत नाही, कारण याच्यामध्ये काय असतो, धोका असतो. ते स्वतः कितीही खर्च येत असला तरी त्या वस्तू काय किंवा त्या गोष्टी स्वदेशामध्येच त्याची काय करावी, निर्मिती करावी लागते. तर त्यासाठी दुसऱ्या देशावरती अवलंबून राह राहणं हे काय आहे, चुकीचं किंवा अयोग्य ठरू शकतं, धोकादायक ठरू शकतं असं टीकाकारांचं मत आहे. म्हणजे हे जे जो सिद्धांत म्हटलेला आहे डेव्हिड रिकार्डो, या सिद्धांतावरती अनेक टीका केल्या जात असल्या किंवा आंतरराष्ट्रीय दोष आक्षेप घेतले जात असले तरीसुद्धा हा जो सिद्धांत आहे तो आंतरराष्ट्रीय व्यापाराचा सिद्धांत हा महत्त्वाचा मानला जातो. उत्पादन खर्चातील फरक हे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे मूलभूत कारण आहे आणि हे तत्व आजही अनुभवास येत आहे. म्हणजे अमेरिकन अर्थशास्त्रात आय बी फ्रेविसनं किंवा अमेरिका आणि जपान या दोन देशातील व्यापाराचा केलेला अभ्यास या सिद्धांतावरती सुद्धा काय आहे, पुष्टी देणारा आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे जे हा जो सिद्धांत आहे डेव्हिड रिकार्डो यांचा सिद्धांत, तो त्या सिद्धांतावरती अर्थतज्ञांनी टीकाकारांनी कोणकोणत्या टीका केलेल्या आहेत त्या आपण काय केलेल्या आहेत सविस्तर मुद्द्यासहित अभ्यासलेल्या आहेत. आता ह्या तुम्हाला टीका समजण्यासाठी तुम्ही आधी तो सिद्धांतसुद्धा अभ्यासणं गरजेचं आहे. त्याची लिंक काय केलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो सिद्धांत तुम्ही काय तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला तो सिद्धांत समजून येईल आणि मग त्याच्यावरती ह्या टीका कोणकोणत्या टीका केलेल्या आहेत ते सुद्धा लक्षात येईल. धन्यवाद.